खूप वर्षापूर्वी या शहरामध्ये पाणी नव्हतं. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची Germany three sixty travel series.
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीला चक्कर मारणार आहोत आणि जर्मनीतल्या सोळाही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोर करणार आहोत.
त्यामध्ये तुम्ही बघणार आहात इथल्या इंटरेस्टिंग गोष्टी आणि आमचा अनुभव.
तर ही पूर्ण ट्रॅव्हल सिरीज खूप जास्त एक्साइटिंग होणार आहे. तर मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजबद्दल तुम्हाला माहिती मिळत राहील.
तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आहोत आता हांबुर्ग या सिटीमध्ये आणि हांबुर्ग सिटी जितकी सुंदर आहे त्याचा नाईट व्ह्यू पण तितकाच जास्त सुंदर असणार आहे. तर या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणं बनतेच. तर चला मग आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. पण परत एकदा सांगते, जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर ज्या ठिकाणावरून आम्हाला फेरी घ्यायची होती तर आम्ही हॉटेलजवळच्या एसबान स्टेशनवर गेलो आणि तिथनं एसबान घेतली. तर हे एक एसबान स्टेशन तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर या ठिकाणी पण आम्हाला बरेच होमलेस लोक, गरीब किंवा भीक मागणारे लोक आम्हाला याही स्टेशनवर दिसले. ओव्हरऑल बाकी भरपूरसा एक्सपिरियन्स आहे या सगळ्या गोष्टींबद्दल, तो आम्ही पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करू. पण असं काहीसं आहे इथलं स्टेशन, तुम्ही बघू शकता.
तर मागे हे जर बघाल तर हे आहे एसबान स्टेशन. आम्ही ब्रिजवर उभं आहोत आणि तुम्ही इकडल्या साईडला बघाल तर इकडनं गाड्या पण जातात आहे आणि अगदी समोर ॲक्च्युली ही नदी आहे आणि या नदीमधनं आम्ही घेणार आहोत एक बोट राईड. ती बोट राईड आमच्या मंथली तिकीटमध्ये इन्क्लुडेड आहे. या साईडला जर तुम्ही बघाल तर या साईडला पण एक अशी बिल्डिंग आहे ज्याच्यामध्ये कॅफेज वगैरे आहे. आणि हे जे एक आता तुम्ही वॉच बघाल तर रात्रीच्या वेळेस I am not sure हे कसं दिसतंय मोबाईलमध्ये, पण हे पण जसं मी तुम्हाला मेन स्टेशन दाखवलं हांबुर्गचं, त्याच प्रकारचं हे टॉवर आहे. तर लंडनला जसं लंडन ब्रिजच्या तिथे टॉवर आहे, लंडन टॉवर, आणि त्यावर वॉच आहे, त्याच प्रकारे हे सुद्धा आहे.
तर आता आम्ही आलो आहे ब्रिज वन वर. इकडे ब्रिज वन, टू आणि थ्री आहे. आणि ब्रिज म्हणजे तुम्ही एका प्लॅटफॉर्म सारखं समजू शकता की प्लॅटफॉर्म नंबर रेल्वे स्टेशन जशी जशी प्लॅटफॉर्मवर रेल्वे येते तशी ब्रिजवर फेरी येणार आहे. ॲक्च्युली आणि ब्रिज वन टू थ्री आहे आणि ब्रिज वन वरनं आपल्याला सेव्हन्टी टू नंबरची फेरी घ्यायची आहे, जी आपल्याला पूर्ण सिटी साईडला घेऊन जाईल आणि सुंदर सुंदर नजारा आपल्याला पाहायला मिळेल.
आणि ॲक्च्युली मला या ब्रिज ब्रिजेस जेवढ्या जेवढ्या पण इकडे ब्रिज आहे आणि या यॉट बोर्डच्या काही ठेवलेल्या आहेत ना, ते त्यामुळे आम्हाला वेनिसची आठवण येत आहे.
बिलकुल सेम, म्हणजे पूर्ण फिलिंग वेनिस सारखंच येत आहे.
<laughs> आणि त्यावेळेस आम्ही इतकं व्लॉगिंग वगैरे इतकं फोकस नव्हतं, तर त्यावेळेसच्या व्हिडिओ जर असतील तर आम्ही बघू, एकत्र करून तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करू.
हा,
पण तुम्ही आता बघू शकता हे ज्या समोरच्या बिल्डिंग्ज आहे त्याचं प्रतिबिंब थोडंफार ज्या पाण्यामध्ये दिसतंय, अप्रतिम छान वाटतंय ना. I think ही बोट आली आहे एक.
<clears throat> मस्त वाटतंय रे, सुंदर.
तर ही आहे आपली फेरी जी आलेली आहे, हाफन फेरन नावाचं आहे, ही हाफन सिटी आहे. आणि जर तुम्हाला ही फेरी घ्यायची आहे तर तुम्हाला असला या ब्लू कलरचा असा बोर्ड बघायचा आहे, जि-, जो जिथे असेल तिथेच तुमची फेरी येईल. ये फेरी हमें लेनी थी सेवन्टी टू.
डोअर झालेले आहेत ओपन.
तर ही आहे बहात्तर नंबरची फेरी जी आपल्याला घ्यायची होती. आणि अशा प्रकारची फेरी आहे, तुम्ही वरती पण बसू शकता किंवा खालती पण बसू शकता.
आणि इकडे जर तुम्ही बघाल तर अरेंजमेंट, जे लोक रेग्युलर ट्रॅव्हल करतात त्यांच्यासाठी सायकलसाठी पण इकडे स्टँड आहे, इथे उभं राहण्याकरिता पण आहे, वॉशरूम पण आहे, but I am not sure washroom हे सगळ्यांसाठी आहे की फक्त स्टाफ लोकांसाठी आहे. आणि इथे पण छान अशी बसायची अरेंजमेंट आहे. चला आता आपण वरती जाऊया. आणि सोबतच इथे वेंडिंग मशीन सुद्धा आहे, म्हणजे विचार करा इथे थंडी राहते तर लोकांना छान गरमागरम कॉफी पण पिता आली पाहिजे, म्हणून वेंडिंग कॉफीसाठी पण, म्हणजे गरम ड्रिंकसाठी पण इथे वेंडिंग मशीन पण आहे.
ॲक्च्युली इथनं बाहेरचा एरिया दिसतो, इथे बसायला जागा आहे, सेफ्टी जॅकेट्स पण आहे आणि अशा प्रकारे काही बसायची अरेंजमेंट आहे इथे. तर सिम्पलमध्ये छान आहे. आणि इथे स्टॉप कुठला येणार काय येणार त्याची माहितीसाठी बोर्ड पण दिलेला आहे.
आणि ही तीच बिल्डिंग आहे तुम्हाला मॉर्निंगमध्ये दाखवली होती मी, जिथनं हा सिटीचा व्ह्यू पण दाखवला होता. तर आता बघा रात्री कशी दिसते. I think सगळे लाईट्स नाही लागलेत की सगळे लाईट्स काय माहिती कसं आहे तर, पण तुम्ही बघू शकता ही आता सध्या अशी दिसती आहे, त्याचं प्रतिबिंब थोडंफार पडतंय पाण्यामध्ये.
व्हिडिओमध्ये व्यवस्थित एकदम इतकं क्लिअर नाही दिसत आहे, पण ॲक्च्युअलमध्ये असं वाटतंय की दिवाळीचे दिवे लावले आहेत.
मला खरं सांगू का, आम्ही चष्मा नाही लावला तर मला पण तसंच दिसत आहे.
<laughs> नाही का, मी चष्मा लावलाय, खरंच खूप छान दिसतंय, खूप सुंदर दिसतंय.
हा, मला थोडं ब्लर दिसतंय, पण हा असं छान चकमक दिसून राहिलेला एकदम.
बट ते जिथे लाईट नाही लागले ना,
तर या बोटमधनं खाली उतरताना तुम्हाला उतरायचं असेल नेक्स्ट स्टॉपला किंवा नेक्स्ट स्टॉपला ही थांबत असेल आणि तुम्ही उभे असाल तर मेक शुअर की तुम्ही कोणत्या तरी रीलला वगैरे पकडून पक्के पकडून उभे राहा, कारण ही इतक्या जोराने असं झटका मारते ना की आत्ता आम्ही लिटरली पडता पडता दोघंही वाचलो आणि अगेन दात तुटला असता असं मला वाटते पडल्यानंतर. तर आता आम्ही त्या बोटमधनं बसल्यानंतर नेक्स्ट स्टॉपला उतरलो आणि त्यानंतर आता आम्ही इथे जवळपासचा जो काही एरिया आहे तो एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करू, कारण आम्हाला अजून माहिती नाही इथे काय काय गोष्टी आहे.
माहिती नाही एक्झॅक्टली काय आहे.
आणि सोबतच ही बोट जशी या डिरेक्शननी गेली लेफ्ट डिरेक्शननी, आणि सोबतच राईट डिरेक्शनची पण आणखी एक बोट आहे, ती पण आम्ही घेऊ आणि तिथले पण थोडेफार तुम्हाला, अ, दृश्य दाखवू. तर तुम्ही आता व्ह्यू बघू शकता, या साईडला छान बिल्डिंगला लाईट्स लावले आहेत, सो that त्याचं व्ह्यू पॉईंट खूप छान आहे हा.
आणि अपोजिट साईडला पण सेम त्याच बिल्डिंग्स आहेत त्या इथे फेमस आहेत, ज्याबद्दल तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युअली सांगितलं आहे. हा ब्रिज आहे, <laughs> लोकांनी लॉक्स लावून ठेवलेले आहेत आणि आता आम्ही ब्रिजवर जाण्याचा प्रयत्न करतो. तिकडनं ॲक्च्युली स्टेअर्स आहेत जाण्याकरिता. चला आपण बघूया जाऊन.
ब्रिजवर चढल्या चढल्या इथे ना एक बोर्ड आहे आणि त्यावर लोकांनी वेगवेगळे स्टिकर्स लावून ठेवले आहेत. तर काही फुटबॉल क्लब्सचे आहेत, काही बियर किंवा कॅफे आहेत, डोनर आहे त्याचे आहेत आणि इथे लोक लावतात.
हा, असे स्टिकर्स लावतात ॲडव्हर्टाइजमेंट त्यांच्या क्लब्सचे किंवा ते ट्रॅव्हलवाले कोणी असतील त्यांचं स्वतःचं काही लावतात इथे की बाबा आम्ही इथे आलो होतो, मी आपको <laughs> आपलं एक लेबल चिपकवलेलं आहे.
आणि हा
तर आता आम्ही त्या ब्रिजवर जे तुम्हाला दाखवलं लाइटिंग्स वगैरे, तर तिथे जायचं आहे आम्हाला. त्या अगोदर इथला एरिया तुम्हाला मी दाखवून देते. तर तुम्ही बघाल तर खरंच खूप छान वाटत आहे. मी परत परत म्हणतेय, पण म्हणजे डोळ्यांना एकदम मस्त, काय म्हणतात बघितल्यानंतर, हा डोळ्यांना ॲक्च्युली मोहून टाकलं आहे सगळं बघितल्यानंतर.
मोहून टाकलाय,
आणि खरं बघितलं तर बिल्डिंगचं प्रतिबिंब जेव्हा पडतं या सगळ्या याच्यामध्ये पाण्यामध्ये तर एक वेगळंच वाटतं. इकडल्या साईडला पण तुम्ही बघाल तर सेम अगेन मी म्हणेल की इटलीची आठवण येत आहे, पण इटलीची आठवण येत आहे पण पण इटलीची गर्दी मात्र इथे नाही आहे. <laughs>
कारण हे जर्मनी आहे.
हां, आणि ते इटली होतं. आणि अगेन या ब्रिजवर, संपूर्ण ब्रिजवर प्रत्येक ठिकाणी यांनी लॉक लावून ठेवलेले आहे. तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे मी, सगळीकडेच लावलेले आहे थोडे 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 थोडे. काही वर्षांनंतर मला असं वाटते ही ब्रिज अगेन कोलन किंवा फ्रान्सचे जे ब्रिजेस आहेत तिथे असे लॉकनी भरलेले आहे, तसंच होऊन जाईल मे बी. तर ॲक्च्युली या ठिकाणचे ना आम्ही फोटोज काढले. पहिले माझा फोटो काढला, मग आम्ही एका दोघ मुलं होते ते पण इथल्या गोष्टींबद्दल, हिस्ट्रीबद्दल एकमेकांशी बोलत होते.
बोलत होते.
त्यांना म्हटलं आमचा फोटो काढून द्या. खूप सुंदर, तुम्ही ते बघाल, तुम्ही तुम्ही पण म्हणाल कमेंट करून की वा काय मस्त फोटो आलाय ना तुमचा.
फोटो खरंच खूप छान आलेत, फोटो खरंच छान आले. तर आत्ता आम्ही त्या ब्रिजवर आलेलो आहे चालत चालत इकडनं, जिथे खाली आम्ही फोटो काढला होता आणि तुम्हाला दाखवलं होतं. इथनं पण तुम्ही सेम व्ह्यू बघू शकता, पण खालनं जास्ती छान वाटत होतं. इथे ॲक्च्युली लाईट्स लावल्या, त्याचा सगळ्या चेहऱ्यावर उजेड येतोय आणि प्रकाश येतोय, त्याच्यामुळे इकडचा व्ह्यू चांगला दिसत नाही, डिस्टर्ब होतोय. आणि इकडच्या साईडला असा व्ह्यू आहे. आणि परत तेच सगळीकडे कुलप कुलप कुलप.
तर आता ॲक्च्युली ना साडेआठ जास्ती झालेत आणि I am sure की तुम्हाला मी सिटी एरियातला जिथे मार्केट वगैरे आहे तिथला रात्रीचा व्ह्यू नाही दाखवू शकणार.
तो एरिया नाही दाखवू शकणार आता,
दाखवू शकू पण ती जी असते ना एनर्जी आणि लोकांची वर्दळ ती दिसणार नाही.
म्हणजे सगळे बंद झालेले असतील जवळपास. तर या व्हिडिओचं आजच्या पुरतीच आम्ही हे शूटिंग इथे थांबवतो आणि मग उद्या संध्याकाळी आम्ही परत जाऊ, तर मग तेव्हा लवकर जाऊ मार्केट एरियाला आणि मग तेव्हाला या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करू.
हां हां येस.
आणि झालं असं की दुसऱ्या दिवशी पण आम्हाला सिटी एरियामध्ये जायचं होतं, पण सिटी एरियामध्ये एकदम फ्लेक्झिबल फेरी नव्हती, तिथे जाईल तिथे आम्हाला पोहोचवेल. जो city main city area market area आहे त्या ठिकाणी, आणि पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचा स्ट्राईक असल्यामुळे आम्ही तिथे पण नाही पोहोचू शकलो. मग अगेन आम्ही एक फेरी घेतली आणि आम्ही विचार केला की सोवेनियर वगैरे आहे त्या सगळ्या गोष्टी आपण बघून घेऊया आजच्या दिवशी, कारण मग बाकीच्या वेळेस वेळ नाही राहत. तर आम्ही अगदी वेळात पोहोचलो या फेरीमध्ये. आणि ही फेरी बघाल तर पूर्ण तुम्हाला ब्लू कलरची दिसली असेल. पूर्ण आल्डी म्हणून एक सुपर मार्केट आहे जर्मनीचं, त्याचं मार्केटिंग केलं आहे त्यांनी, पूर्ण कव्हर केलेलं आहे. फेरी ही पण तशीच आहे जशी तुम्हाला प्रिव्हियस दाखवली होती. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो एका दुकानाजवळ.
तर इथे आत्ता आम्हाला एक शॉप दिसली ज्याच्यामधनं आम्हाला सोवेनियर घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही युजली फ्रीज मॅग्नेट घेतो. तर चला बघूया.
तर जसं मी या शॉपमध्ये एंट्री केली तर या शॉपमध्ये खरंच खूप जास्त व्हरायटी होत्या सोवेनियर्स म्हणून. आणि आम्ही बाकीच्या राज्यांमध्ये पण व्हिजिट केलं जर्मनीतल्या, पण आम्हाला सोवेनियर्स फारच महाग मिळाले. पण या ठिकाणी व्हरायटी आणि प्राईस दोन्ही गोष्टी खूप म्हणजे व्यवस्थित होत्या. आणि सोबतच काही गोष्टी ज्या होत्या ना, ज्या आम्हाला असं वाटलं की या गोष्टी इथे का ठेवल्या आहेत ना, म्हणजे काय महत्त्व आहे, त्याचे जे ओनर होते त्यांनी खूप छान छान आम्हाला स्टोरी सांगितल्या, त्या आता तुम्ही इथे पुढे ऐकू शकता. आणि खरंच खूप मस्त स्टोरी आहे ती.
तर या शॉपमध्ये ना ॲक्च्युली आम्हाला सोवेनियर पण ना एक काका म्हणजे एक माणूस आणि बाजूला दोन बकेट्स दिसत होत्या, तर आम्हाला याचा अर्थ नाही माहिती होता. मग आम्ही यांना शॉपकीपरला विचारलं आणि त्यांनी सांगितलं की खूप वर्षापूर्वी या शहरामध्ये पाणी नव्हतं, मग त्यांच्या फॅमिली मेंबर्स त्यांच्यासाठी त्यांच्या मुलांसाठी पाणी घेऊन जायचे बकेट्समध्ये, त्याच्यामुळे ह्या एक सिम्बॉल आहे, म्हणजे एक त्यांची आठवण म्हणून जे असतं ना तसं बनवलेलं आहे.
तर सोवेनियर घेतल्यानंतर आम्ही आणखी फेरीमध्ये बसलो आणि थोडासा आणखी थोडासा एरिया आमचा बाकी होता तो एक्सप्लोअर केला. आणि समर सीझनमध्ये ना खूप लेट अंधार होतो, त्याच्यामुळे तुम्हाला वाट बघावी लागते अंधार होण्याची आणि या सगळा व्ह्यू एन्जॉय करण्याची. पण विंटरमध्ये तुम्हाला हा जास्ती चांगल्या पद्धतीने, अ, जर नाईट व्ह्यू एन्जॉय करायचा असेल रिव्हर साईडचा तर तो खूप छान पद्धतीने करू शकता. मग आणखी इथे ना, अ, तुम्हाला पोर्ट वगैरे पण बघता येतं आणि सोबतच एक, अ, अशी एक बिल्डिंग आहे तुम्ही बघू शकता, ही पण बघू शकता. या ठिकाणी दुपारी पण जाऊ शकता तुम्ही जर तुम्ही इथे येत असाल तर. आणि मग आम्ही हे सगळं एन्जॉय केलं आणि मग परत उतरलो एका स्टॉपवर आणि जस्ट आता म्हटलं की एवढ्या सगळ्या गोष्टी बघून घ्यायच्या आणि मग आता आपलं हॉटेलवर परत जायचं. तर पुढे काय झालं ते बघू शकता.
ओके, तर आम्ही बाहेरून या शॉपचे व्हिडिओ काढत होतो, त्यांनी आवाज दिला या आतमध्ये, welcome and all. ते म्हटले की आता शॉप्समधनं हे मोबाईल आणि रिमूव्ह केलेले आहे, <laughs> तर मॉर्निंगला या. आणि मस्त वाटतंय, मोठं शॉप आहे. तर इथे मोबाईल रिपेअर पण होतो आणि नवीन मोबाईल आणि सेकंड हँड मोबाईल पण मिळतात. तर बेसिकली आतापर्यंत आम्हाला सगळेच लोक खूप चांगले मिळाले, जर्मनच नाही तर बाकी कंट्रीजमधले पण लोक. खडूस आतापर्यंत नाही मिळाले, सगळे चांगलेच मिळाले. तर इथे ना आम्हाला अवंती नाव पण दिसलं. अवंती आपल्याकडे बऱ्याच मुलींची नावं असतात.
बघा, मस्त हा पॅसेज आहे आणि खूप सुंदर बिल्डिंग पण आहे. ॲक्च्युली ही मस्त बिल्डिंग आहे.
मस्त बिल्डिंगचा मस्त आनंद घेत.
<laughs> मस्त बिल्डिंगचा मस्त आनंद घेत चाललोय आम्ही. आणि डाव्या साईडला दिसत असेल तुम्हाला असे बरेच दिसून राहिले आम्हाला. छत्री विकतोय का रे हा?
तर हे एक फक्त छोटंसं एक्झाम्पल होतं, पण हांबुर्ग सिटी इतकी सुंदर डेव्हलप आणि इतक्या छान छान गोष्टी आहे, पण सोबतच अशाही गोष्टी आहे. अ, तर इथे होमलेस लोकं, भिकारी आणि खूप प्रमाणात वाढत आहे. आणि सोबतच आता तुम्हाला माहिती असेल कदाचित, तर इथे गांजा वगैरे पण आता लीगल झालेलं आहे. तर इथे बघाल तर तुम्ही ते होमलेस जो माणूस आहे त्याचा किती सारा त्यांनी पसारा करून ठेवलेला आहे आणि ते पण एकदम चांगल्या एरियामध्ये. तर असं काहीसं आहे इथे. प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक बाजू दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर आशा करते तुम्हाला आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. आणि हांबुर्गबद्दल, हांबुर्गचं डार्क साईड पण आहे आणि खूप काही गोष्टी आम्हाला तुम्हाला शेअर करायच्या आहेत, तर सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला शेअर करू. तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.